बदल्या 2025 1 युनिट याबाबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरण पाहणार आहोत. म्हणजे जे शिक्षक पती पत्नी जिल्हा परिषद कार्यरत आहेत त्यांच्याविषयी त्यांना ह्या 1 युनिटबद्दल माहिती व्हावी यासाठी हा व्हिडिओ मी तयार करीत आहे. शिक्षकांनी 1 युनिटकरता अर्ज करताना खालील मुद्द्याचा विचार करावा. 1. बदली अधिकार पात्र शिक्षक संवर्ग 3 व बदली पात्र शिक्षकच संवर्ग 4 1 युनिट अंतर्गत अर्ज करू शकतात. 2. 1 युनिट संधीचा लाभ घेण्याकरिता दोघे शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असणे आवश्यक असून पती पत्नीच्या कार्यरत शाळांमधील अंतर 30 किलोमीटरच्या आत असणे अनिवार्य आहे. म्हणजे जर 1 युनिटचा लाभ घ्यायचा असेल तर दोघेही शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असणे आवश्यक आणि त्यांच्या शाळेमधील अंतर हे 30 किलोमीटरच्या आत असणे आवश्यक आहे. आणि जर 30 किलोमीटरच्या वर अंतर असेल तर ते संवर्ग 2मध्ये येतात. 3. पती पत्नी दोघेही जिल्हा परिषद शिक्षक असतील व त्यांनी 1 युनिटमध्ये अर्ज करणार असतील तर अशा शिक्षकांना जे शिक्षक 1 युनिटकरता अर्ज करणार आहेत त्यांच्या सेवा ज्येष्ठतेनुसार बदली देण्यात येईल. 4. दोघेही पती पत्नी जिल्हा परिषद शिक्षक असल्यास 1 युनिट म्हणून अर्ज करणे म्हणजेच दोघांपैकी सेवा ज्येष्ठ बदलीपात्र किंवा बदली अधिकार पात्र शिक्षकाने पोर्टलवर 1 युनिट म्हणून होकार देऊन आपल्या जोडीदाराचा शालार्थ ID किंवा मोबाईल क्रमांक सबमिट करून पसंतीक्रम भरणे होय. 5. या ठिकाणी आपण लक्षात ठेवावे की जो शिक्षक 1 युनिटकरता पसंतीक्रम देईल त्याच पसंतीक्रमातील शाळा दोघांनाही मिळणार आहेत. म्हणजे दोघांनाही अर्ज न भरता जो शिक्षक सेवा ज्येष्ठ आहे त्यांनीच अर्ज भरावा, म्हणजे त्यापैकीच शाळा जोडीदारालासुद्धा मिळण्याची शक्यता आहे. 6. 1 युनिटकरता अर्ज करणाऱ्या शिक्षकांनी पसंतीक्रम भरताना जास्तीत जास्त त्या शाळेवर 2 पदे रिक्त आहेत अशा शाळा प्राधान्याने निवडाव्यात. त्यामुळे दोघांनाही निश्चित एकच शाळा मिळण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे.
एक युनिटकरता अर्ज करण्याकरता खालील शिक्षक पात्र ठरतात. दोघेही शिक्षक बदली अधिकार प्राप्त असल्यास, दोघेही शिक्षक बदली पात्र असल्यास, एक बदली अधिकार पात्र व दुसरा बदलीस पात्र. 4. एक बदली अधिकार पात्र व दुसरा सर्वसाधारण क्षेत्रात कितीही सेवा झालेला जोडीदार, म्हणजे तो बदली अधिकार बदलीस पात्र असेल नसेल तरीही चालेल. 5. एक बदली पात्र व दुसरा सर्वसाधारण क्षेत्रात कितीही सेवा झालेला जोडीदार. 1. दोघेही शिक्षक बदली अधिकार पात्र असल्यास बदली अधिकार पात्र टप्प्यातून जर आपण एक युनिट म्हणून बदलीकरता पसंतीक्रम देत असाल तर फक्त एक युनिटकरता सेवा ज्येष्ठ शिक्षकालाच पसंतीक्रम द्यावा लागेल, जोडीदाराचा पसंतीक्रम स्वीकारला जाणार नाही. बदली अधिकार पात्र शिक्षकांनी एक युनिटमधून बदलीकरिता पसंतीक्रम दिला व दोघांनाही त्या पसंतीक्रमानुसार शाळा मिळाल्या नाही तर दोघांचीही बदली केली जाणार नाही. बघा, हे महत्त्वाचं आहे. आपण जर बदली अधिकार पात्र शिक्षक आहात आणि आपण एक युनिट म्हणून अर्ज केला आणि आपण दिलेल्या पर्यायातून आपल्याला शाळा मिळाली नाही तर आपण जैसे थे ज्या ठिकाणी राहू शकता. परंतु संबंधित बदली अधिकार पात्र शिक्षक बदली असल्यास पात्र असल्यास त्यांना बदली पात्र टप्प्यावर अर्ज करण्याची संधी राहील. कृपया या ठिकाणी वरील अतिशय महत्त्वाचा बदल पोर्टलमध्ये करण्यात आलेला आहे. त्याकरता शिक्षकांनी जर आपल्याला पूर्णतः शाश्वती एक युनिटमधून शाळा मिळण्याची असेल तरच एक युनिटमधून प्राधान्यक्रम भरावा, अन्यथा प्राधान्यक्रमानुसार शाळा मिळाली नाही तर दोघांचीही बदली होणार नाही. दोघे शिक्षक बदली पात्र असल्यास, जर दोघेही शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असतील व त्यांचा एक युनिटचा लाभ घ्यायचा असेल तर दोघेही शिक्षक बदली पात्र असल्यास दोघांपैकी जो शिक्षक सेवाज्येष्ठ असेल त्या शिक्षकाला एक युनिटकरिता अर्ज भरावा लागेल. बदली पात्र टप्प्यामध्ये जो शिक्षक एक युनिट म्हणून अर्ज करेल त्याचा जोडीदार बदलीस पात्र असेल तर जोडीदारांनाही पोर्टलवर पसंतीक्रम देणे अनिवार्य राहील. एक युनिटकरता अर्ज केलेल्या शिक्षकाला बदलीने शाळा मिळाली असेल व आपल्या जोडीदार बदली पात्र असतानाही त्याला एक युनिट अंतर्गत शाळा मिळाली नसेल तर अशा शिक्षकांना त्यांनी दिलेल्या प्राधान्यक्रमानुसार त्याच टप्प्यावर शाळा मिळेल किंवा विस्थापित टप्प्यामध्ये शाळा मिळेल. एक बदली अधिकार पात्र व दुसरा बदलीस पात्र. वन युनिटकरता अर्ज करणारा एक शिक्षक बदली अधिकार पात्र असेल व दुसरा शिक्षक बदलीस पात्र असेल तर वन युनिटकरता अधिकार पात्र शिक्षकाला अर्ज करावा लागेल. बदली पात्र शिक्षकाला अर्ज या ठिकाणी स्वीकारला जाणार नाही.
बदली अधिकार पात्र शिक्षकाने दिलेल्या प्राधान्य क्रमानुसार दोघांनाही शाळा मिळाली नाही तर त्या ठिकाणी बदली अधिकार पात्र शिक्षकांची बदली होणार नाही, परंतु जोडीदार बदली पात्र असल्यामुळे संबंधित शिक्षकाला बदली टप्प्यावर पसंतीक्रम देण्याची संधी मिळेल. 4. एक बदली अधिकार पात्र व दुसरा सर्वसाधारण क्षेत्रात कितीही सेवा झालेला जोडीदार. एक युनिट संधीचा लाभ घेण्याकरिता बदली अधिकार पात्र शिक्षकाबरोबर जोडीदाराला सेवेची अट राहणार नाही. वन युनिटकरता अर्ज करणारा एक बदली अधिकार पात्र शिक्षक असेल व दुसरा सर्वसाधारण क्षेत्रात कितीही सेवा झालेला शिक्षक असेल त्या ठिकाणी बदली अधिकार पात्र शिक्षकाला एक युनिट अंतर्गत अर्ज भरावा लागेल. बदली अधिकार पात्र शिक्षकाच्या पसंतीक्रमानुसार दोघांनाही बदली मिळेल, परंतु बदली न मिळाल्यास दोघांचीही बदली होणार नाही. 5. एक बदली पात्र व दुसरा सर्वसाधारण क्षेत्रात कितीही सेवा झालेला जोडीदार. एक युनिट संधीचा लाभ घेण्याकरिता बदलीपात्र शिक्षकाबरोबर जोडीदाराला सेवेची अट राहणार नाही. वन युनिटकरिता अर्ज करणारा एक बदलीपात्र शिक्षक असेल व दुसरा सर्वसाधारण क्षेत्रात कितीही सेवा झालेला शिक्षक असेल या ठिकाणी बदलीपात्र शिक्षकाला वन युनिट अंतर्गत अर्ज करावा लागेल. दोघांपैकी एक बदलीपात्र शिक्षक असेल व त्याचा जोडीदार बदलीपात्र शिक्षक नसेल अशावेळी बदलीपात्र शिक्षकाला एक युनिट म्हणून अर्ज करावा लागेल. या ठिकाणी जोडीदार बदलीस पात्र नसल्यामुळे जोडीदाराचा पसंतीक्रम स्वीकारला जाणार नाही. पती पत्नी यांनी एक युनिट म्हणून अर्ज सादर केला असेल व त्यापैकी बदलीपात्र शिक्षकाला बदलीने शाळा मिळाली असेल व आपला जोडीदार बदलीस पात्र नसेल व त्यांना शाळा मिळाली नसेल तर त्यांची बदली होणार नाही. एक युनिट म्हणून लाभ घेताना सर्वप्रथम दोघांनाही एकाच शाळेवर दोन जागा असतील अशा ठिकाणी दोघांनीही बदली देण्याचा प्रयत्न सिस्टीम करेल. अन्यथा आपण दिलेल्या 30 शाळांच्या पसंतीक्रमामधून दोन शाळांवर दोघांनाही बदली देण्याचा सिस्टीम प्रयत्न करेल. वरील दोन्ही प्रकारातून आपणास बदली देता आली नाही तर सिस्टीम त्या शिक्षकांची एक युनिटकरिता अर्ज केलेला आहे त्यांच्या प्राधान्यक्रमानुसार त्यांना बदली दिली जाईल. वन युनिटचा लाभ घेताना दोन्ही शिक्षक बदली पात्र असतील तर त्यांना वन युनिटचा लाभ देणे फायद्याचे ठरेल, कारण त्यामध्ये सेवाज्येष्ठ शिक्षकाबरोबर सेवा कनिष्ठ शिक्षकांना शाळा मिळू शकतात. तसेही आपण दोघेही वैयक्तिक बदली पात्र म्हणून पसंतीक्रम देणार आहोतच. पती पत्नीमध्ये सेवा ज्येष्ठता खूप फरक असल्यास वन युनिटचा लाभ घेणे अतिशय फायद्याचे ठरते. वन युनिटमध्ये पसंतीक्रम भरताना आपणास वन युनिटमध्ये पसंतीक्रम भरायचे असल्यास do you want to apply as one unit या प्रश्नाचे उत्तर यस निवडून प्राधान्यक्रम भरावा. शेवटी प्राधान्यक्रम सबमिट केल्यानंतर दोघांनाही OTP द्यावे लागतील.
अशा संदर्भात वन युनिट संदर्भातची माहिती आहे. आपण वरील व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे आपण ज्या प्रकारामध्ये बसतो त्या प्रकारचा आपण अभ्यास करावा आणि आपला फॉर्म, बदलीचा फॉर्म भरून योग्य शाळा आपण निवडाव्यात. धन्यवाद.